गळफास घेऊन जीवन संपवलं, मिरजमधील सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. मिरज शहरातील मंगल टॉकीज परिसरात राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. सोहेब सज्जाद हवालदार असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सुमारे साडेबारा वाजता घडली. सोहेब आपल्या कुटुंबासोबत मंगल टॉकीजजवळ वास्तव्यास होता. प्राथमिक माहितीनुसार त्याने घरातच गळफास घेत आत्महत्या केली. घरातील सदस्यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ मदत मागवली. स्थानिक हैदर पठाण यांच्या मदतीने सोहेबला रात्री मिरज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. डॉक्टरांच्या माहितीनुसार रुग्णालयात आणण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार कदम यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. सोहेबच्या अचानक मृत्यूनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नातेवाईक, शेजारी व मित्रपरिवारात शोककळा पसरली असून कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.